हो, आम्ही तुम्हाला भेटायला आलेलो आहे. आम्ही काय अस्पृश्य आहोत का? असं नाही आहे.
याला याच्यात व्यत्यय आणण्याचा जी अशोभनीय कृती झाली त्याच्यामुळे आम्हाला वाईट वाटलेलं आहे.
हो, आम्ही तुम्हाला भेटायला आलेलो आहे. आम्ही काय अस्पृश्य आहोत का? असं नाही आहे.
याला याच्यात व्यत्यय आणण्याचा जी अशोभनीय कृती झाली त्याच्यामुळे आम्हाला वाईट वाटलेलं आहे.
सध्या अमळनेर शहरात दोन साहित्य संमेलने सुरू आहेत. अखिल भारतीय साहित्य संमेलन आणि विद्रोही साहित्य संमेलन. दोघांची विचारधारा वेगळी असल्याने वाचक आणि प्रेक्षकही वेगळे आहेत. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र प्रभुणे हे रविवारी दुपारी विद्रोही साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर वासुदेव मुलाटे यांना भेटण्यासाठी विद्रोही संमेलनात आले. मात्र त्याचवेळी विद्रोही साहित्य मंडपात परिसंवाद सुरू होता. अचानक शोभने आल्याने कार्यक्रमात व्यत्यय येईल म्हणून मुलाटे यांची भेट घेतल्यानंतर त्यांना मंडपाबाहेर नेण्यात आले. त्यांना बाहेर नेत असताना विद्रोही संमेलनाचे निमंत्रक रणजित शिंदे यांनी प्रभुणे यांना जेवणाचा आस्वाद घेऊ असे म्हटले. त्यावेळी बाहेर ढकलल्याने प्रभुणे यांनी आम्ही अस्पृश्य आहोत का असा उद्विग्न करणारा शब्द उच्चारला. एकीकडे कायद्याने अस्पृश्यता संपली आहे, मात्र अजून अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष असणाऱ्या एवढ्या मोठ्या साहित्यिकांच्या तोंडी पुन्हा तो शब्द येणे म्हणजेच कुठेतरी आजही स्पृश्य अस्पृश्य असा भेदभाव त्यांच्या मनात कायम आहे. ढमाळे यांच्या म्हणण्यानुसार शोभने यांनी खरंच अशोभनीय कृत्य केलंय का असा सवाल उभा ठाकला आहे. असे असेल तर शोभने यांनी माफी मागितली पाहिजे अशी भावना विद्रोहीतून व्यक्त होते.
इथं
जेवण सर,
मुलाटे सरांचे.
डॉक्टर अशोक कोकरे यांचा सत्कार होतोय.
हो, आम्ही तुम्हाला भेटायला आलेलो आहे. आम्ही काय अस्पृश्य आहोत का? असं नाही आहे.
याला याच्यात व्यत्यय आणण्याचा जी अशोभनीय कृती झाली त्याच्यामुळे आम्हाला वाईट वाटलेलं आहे. आम्ही ते वेळीच हे केलं.
सर, तुम्ही त्यांना हात धरून बाहेर काढलं सभामंडपातून.
नाही, मी त्यांना नमस्कार केला. आम्हाला माहित नव्हतं ना ते कोण आहेत.
सर, ते असं म्हटले की तेव्हा ज्यांना त्या बाहेर नेलं जात होतं तेव्हा ते असे म्हटले, मी काय अस्पृश्य आहे का असं म्हटलं.
नाही, इथं अस्पृश्य नाही, इथं किती हजार आम्ही अस्पृश्यच आहोत ना. आम्ही आजपर्यंत व्यवस्थेनं नाकारलेलं आहे. 100 वर्ष आमच्या महामानवांना तुम्ही बोलवलं नाही आणि तुम्ही असे कोण लागून गेलात की तुम्ही आल्यानंतर तुमचं स्वागत वगैरे करावं. आमचे महामानव महात्मा फुलेंनी सांगितलेलं आहे, आमचा विचार आम्ही करू, यानंतर आमचे लोक एकीचं बीज शोधून काढतील आणि त्या महात्मा फुलेंच्या पत्रावर आधारित विद्रोही साहित्य संमेलन आहे. तुम्ही सावरकरांना अध्यक्षाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वेशी बाहेर ठेवलं, अण्णाभाऊ साठे, अमर शेख, गवाणकरांसारख्या संयुक्त महाराष्ट्र घडवणाऱ्यांना तुम्ही निमंत्रण दिलं नाही. तुमचं कशासाठी स्वागत करायचं? कोण तुम्ही? ही गोष्ट आम्ही विचारतो आहोत शांतपणे. डिस्टर्ब करू नका जरा, डिस्टर्ब करू नका. Please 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 please.
इथं
जेवणाचा आस्वाद घ्या.
इथं
जेवण सर,
मुलाटे सरांचे.
डॉक्टर अशोक कोकणे यांचा सत्कार होतोय. इथं गटचर्चेच्या या सत्रात अध्यक्षीय भाषण म्हणून मी
जेवणाचं सोडा आम्ही आम्ही जेवायला ऐकू शकता का?
बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या.
तुम्ही ऐकू शकता का? नसेल ऐका तर चाललो आम्ही.
बसा बसा, बसायचे बसून.
असं नाही आहे. हो, आम्ही तुम्हाला भेटायला आलेलो आहे. आम्ही काय अस्पृश्य आहोत का? असं नाही आहे. आम्ही तुम्हाला भेटायला आलाय, एक ज्याला आपण काय म्हणतो सुहृदनं भेटायला आलो.
सर, अस्पृश्यता तर संपली ना सर.
हा, तेच म्हणतो ना मी. मग चला चला चला, हा जो प्रकार जो आता करता हा, नाही बसत नाही.
बसा बसा, बसायचं असेल.
आम्ही अध्यक्षांना भेटायला आलो, भेटून निघून जाऊया, असं नाही.
काय वाटलं इथे आल्यानंतर?
नाही, पण ते म्हणाले चला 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 चला. नाही नाही, आम्ही आमच्या मनात नाहीच आहे ते, म्हणून आम्ही इथे आलो. नाही नाही, आमच्या मनात नाहीच आहे म्हणून आम्ही इथे का ते काय चला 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 म्हणजे नाही, असं नाही.
नाही, ते कार्यक्रम डिस्टर्ब होतो.
अहो, आम्ही 2 मिनिटं, 2च मिनिटं.
इथे आल्यानंतर काय वाटलं सर? काय वाटलं?
छान वाटलं, अतिशय चांगलं वाटलं.
कशासाठी आले होते?
ही सगळी आमचीच माणसं आहे, आमचेच बंधू आहेत आणि त्यांना भेटायला आम्ही आलेलो आहे.
तुम्हाला काय काय अनुभव आला इथं?
हा अनुभव वाईट आहे.
काय
पण कसं की जा जा बाहेर जा असं नाही. आम्ही स्वागतशील आहोत, तुम्ही सुद्धा स्वागतशील असणं. हे बघा, साहित्याचे कुठलेही प्रवाह हे स्वागतशील असायला पाहिजे. अनेक विद्रोही साहित्यिक हे मुख्य प्रवाहामध्ये आलेले आहेत ना, मुख्य प्रवाह मग झालेले आहेत. शंकरराव खरात काय किंवा केशव मेश्राम काय, उत्तम कांबळे काय, हे अखिल भारताचे अध्यक्ष झालेले आहेतच ना, झालेले आहेत. त्याच्यामुळे कसं आहे की प्रत्येक साहित्य धारेची, साहित्य प्रवाहाची भूमिका ही स्वागतशील असावी या मताचं मी आहे. आणि वासुदेव मुराटे माझे जवळचे मित्र आहेत.
सगळं
आम्ही एकत्र एका प्रवाहामध्ये लेखन सुरू केलेलं आहे.
सर, आपण मुराटे साहेबांची आपली काही चर्चा झाली?
हो, बोलणं झालं. मी त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. त्यांना सांगितलं आम्ही तुम्हाला भेटायला येतो आहे.
मग आता बोलले?
हो, झालं, आमची भेट झाली ना. आम्ही उराउरी भेट घेतली.
सर, परिसंवादाची गर्दी पाहून काय वाटतं?
चांगलं आहे ना, तुमचे प्रयत्न चांगले आहे, तुमचे परिसर चांगले आहे. अहो, जे तुम्हाला वाटतं ते आम्हालाही वाटतं. हा, हे कसं आहे की तुम्ही ज्या काय म्हणतात दिशेनं जाता ते आमची दिशा आहे ना.
सर, पण 97 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला अपेक्षित गर्दी जमली नाही, अपेक्षित साहित्यिक आले नाही, याबद्दल आपल्याला काय
नाही, कसं होतं, आपण गर्दीतून फोटो काढायचा की मागून फोटो काढायचा हे आधी ठरवायचं. काय फोटो
कार्यक्रमाला का डिस्टर्ब करता? कार्यक्रमाला डिस्टर्ब का करता एवढाच प्रश्न आहे. इथं आमचा पूर्वनियोजित कार्यक्रम आहे. पूर्वनियोजित कार्यक्रमाला डिस्टर्ब का करता एवढाच प्रश्न आहे. पूर्वनियोजित कार्यक्रमाला डिस्टर्ब का करतात? विद्रोही साहित्य संमेलनामध्ये पूर्वनियोजित कार्यक्रम चालू असताना आपण आलात, आपलं स्वागत आहे. आपण जेवायला या, डिस्टर्ब करू नका. चाललेला कार्यक्रम डिस्टर्ब करू नका. चाललेला कार्यक्रम डिस्टर्ब करू नका अशी विनंती अध्यक्षांना आम्ही केलेली आहे. विद्रोहीचा कार्यक्रम चालू आहे.
चला चला चला, इकडे जेवायला.
नाही, जेवण नाही करणार आम्ही.
हो सर, इथं डिस्टर्ब करू नका तुम्ही, इथं डिस्टर्ब करू नका.
नाही, ऐका, आम्ही अहो, परत आम्हाला तिकडे सुद्धा शेड्यूल आहे. कसं होतं की आम्ही आलो, हे चांगल्या भावनेतून आलो, निघा निघा निघा.
आहेच ना, आणि म्हणून आम्ही सांगतो की आधी पाहुणचार घ्या.
नाही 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 नाही, पाहू पाहू पाहून नाही.
पुढे चला, इथं गर्दी करू नका.
तुम्ही स्वीकार केला आमच्या येण्याचा, हेच महत्वाचं आहे. नाही नाही, अगदी आम्ही
म्हणजे आणि तुम्ही आम्हाला फक्त 2 मिनिटं दिले यायचे, तेवढ्या वेळात आम्ही ती तयारी करतोय.
नाही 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 आता नाही नाही आता नाही नाही आम्ही नाही आमचे तिकडे तिकडे आमचे नाही, ऐका, नाही हो.
त्याच्यामुळे या ऐका ना सर, तोंड गोड करा फक्त, त्याचा स्वीट घ्या फक्त.
सर, पुढे चला, पुढे चला, पुढे चला, पुढे चला, चला चला चला, पुढे चला,
आग्रह केला तर साहेब फक्त चला
पुढे चला, पुढे चला, पुढे चला, पुढे चला, पुढे चला, पुढे चला. नाही, हा
चला चला चला.
म्हणजे आम्ही हे नियोजन करून ठेवलं, 2 मिनिटात केलं आम्ही
असं चांगलं नाही ना. हे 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 चांगलं नाहीये ना अशा पद्धतीनं.
नाही नाही, जेवणाचं नको. आपण कसं की नाही नाही तिकडे नाही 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 नाही, कसं आहे की तिकडचं सेशन जे आहे ना ते तुम्हाला आमचं थोडंसं डिस्टर्ब होतं म्हणून आपण येऊन आणि चांगलं आहे, इतकं इतके छान पद्धतीने कुणी इकडे जायचंय का?
आणि सेशन संपताना तुम्हाला त्या ठिकाणी करायचं.
हा हा या.
या या, हे सगळं तुम्हाला दाखवून द्यायचंय.
नाही नाही, तुमचे प्रयत्न अतिशय
हे इकडं जे ना हा नवीन प्रकार कला दालनाचा,
अरे आला रे बावरे.
हो, नाही तुमचं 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 मनापासून अभिनंदन आहे सर.
तिथे सगळे आर्टिस्ट आपले वेगवेगळ्या कला दाखवत आहेत.
आम्ही अरे आम्हाला काहीच त्याच्यामध्ये हे नाही आहे. हा चला पुढे, आज चला पण स्वीट घ्या. बरं, हां, बरं, हो हो, काढू काढू काढू, नंतर काढू. आधी हे करून आपण मग घेऊन येऊया.
एकमेकांना भरवा वाटलं सर. सर इकडे बघा, सर इकडे बघा. शिंदे सर तुम्ही भरवा, तुम्ही द्या.
छान वाटलं. नाही नाही, खाल्लं.
घ्या घ्या सर, घ्या सर.